कोकणात गेल्या 20 दिवसांपासून बंद असलेली मासेमारी आज पूर्ववत होणार असं वाटत असतानाच आसमानी संकट कोसळलं आणि इथे मोठं वादळ उठलंय. त्यामुळे आजही मासेमारी बंदच राहिली आहे.
छोट्या होड्यांची मच्छीमारी आहे, मोठ्यांची नाही. मोठ्यांची पूर्ण बंद आहे. हे बारीक बारीक छोटे छोटे ज्यांना diesel लागत नाही अशांची मच्छीमारी चालू आहे. अस्मानी संकटात पण घात केला आहे निसर्गाने. आम्हाला आता वाऱ्यामुळे आताही जाता येत नाही. डिझेलनी आहेच आहे, वाट लावलेली आहेच आहे, त्याच्यामुळे जवळजवळ बंदच आहे. कालच्या मिटिंगला मुंबईच्या कामत खासदार साहेब I Congress याने आम्हाला शब्द दिला की 2 दिवसात जुन्या पद्धतीने मी ऑर्डर देतो तर आम्ही ते चालू करणार आहोत, अन्यथा आम्हाला उपासमारीची पाळी येणार आहे.
आता जे मच्छीमारी करतात आहे ते लहान होड्या म्हणजे वल्ल्यावरती जाणारे हात fishing करणाऱ्या होड्या आहेत, ह्यांनाच फक्त आम्ही मुभा दिलेली आहे. जोपर्यंत कायदेशीर नोटीस आम्हाला येत नाही, तेल कंपन्यांना येत नाही किंवा संस्थेना येत नाही, तोपर्यंत आम्ही ही मच्छीमारी बंद करणार आहोत. आणि जर सरकारने ह्याच्या पुढे जर आमच्याकडे लक्ष दिलं नाही तर आतापर्यंत आम्ही तालुकावरती मोर्चा नेलेला होता, परंतु ह्याही पुढे मंत्रालयात किंवा रस्ता आंदोलन करण्याची आमची भूमिका राहील.
मच्छीमारांनी मासेमारी बंद केली, रस्त्यावर उतरले, तरी देखील सरकारने अद्यापही त्यांच्या मागण्यांकडे लक्ष दिलं नाही. त्यामुळे मच्छीमार समाज हा भारताचा रहिवासी आहे की नाही असा सवाल विचारण्यात येतोय. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रसाद कांबळेसह मुश्ताक खान, हर्णे, Bharat4india.